सांग मन बोल मन झू कळतया धजलं ग लाज काजला सा गोंधळ. सांग मन बोल मन झू कळतया धजलं ग लाज काजला सा गोंधळ
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडका भाऊ युट्यूब चॅनल Vedant Editing वर एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ मध्ये. तर फायनल मित्रांनो, व्हिडिओ तर एकदम जबरदस्त
सजलं ग.
ह्या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, तर इकडे लाईक करते नाही करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदा झालं तर आपल्या Vedant Editing युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर त्याच प्रकारे Instagram trending reels Editing शिकवत असतो आणि अलाइट मोशनचे क्यू आर कोड देखील देत असतो. तर सोबतच मित्रांनो एवढंच लागणारं मटेरियल आहे अलाइट मोशनचं बेटकार बीटमार्क आहे ना, ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल. आणि जे आपला अलाइट मोशनचा ॲप आहे ना, ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्याचा काही इश्यू आल्यास तुम्ही कमेंट करू शकता किंवा आपल्या इंस्टाग्रामला डी एम करू शकता. इंस्टाग्रामच्या पेजची जी I D आहे ना, ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला आहे ना आपल्या टेलिग्राम चॅनलवरून अलाइट मोशन ॲप डाउनलोड करायचे. त्यानंतर ना आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन मी जे अलाइट मोशनची लिंक दिलेली आहे ना, ते लिंकवरती टच करायचे. तर इझिली आपला बीटमार्क आहे तो अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर आता इम्पोर्ट झाल्यानंतर ना इथे असा हा आपला बीटमार्क आहे, असा अशा पद्धतीने दिले आहे. तर व्हिडिओ जरा स्किप न करता पहा, मगच समजेल, नाहीतर जराही नाही समजणार. तर आता स्टार्टिंगला यायचंय, ते आपला फोटो लावण्यासाठी स्टार्टिंगला येऊन इथे खाली स्क्रोल करून ते ग्रुप नावाची जी वन ग्रुप वन नावाची जी लेअर आहे ना, या लेअरवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचे. त्यानंतर ना इथे इमेजची लेअर आहे ना खाली पाचव्या नंबरला, त्या पाचव्या नंबरच्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन या नंबरवरती क्लिक करून आपला कोणताही एक इमेज रिप्लेस करून घ्यायचे. तर इमेजवरती क्लिक केल्यानंतर या कोपऱ्यातल्या प्लस आयकॉनवरती क्लिक करायचे, तर इझिली आपला इमेज जो तो ॲड होऊन जाईल. तर एक आता ॲड झाल्यानंतर ना बॅकवरती प्रेस करून बॅक यायचं आता. त्यानंतर ना दुसऱ्या ग्रुपवरती यायचे, इथे थोडं पुढे यायचे, ते खाली येऊनच थोडं पुढे यायचे, आणखी एक ग्रुप दिसेल ग्रुप वन नावाची. त्यानंतर ना एडिट ग्रुपवरती क्लिक करून मी मगा सांगितलेलं तसंच तुम्ही करायचे, करून दाखवतो अजून एकदा.
तर बघू शकता मित्रांनो, तर अशा प्रकारे करायचे. दुसऱ्या लेअरला बघू शकता फोटो ॲड झालेले. तर आता हे तिसऱ्या ह्या तिसऱ्या लेअरवरती आणि ह्या चौथ्या लेअरवरती ॲड करायचे. जर मित्रांनो तुम्हाला देखील आता असे हे इमोजीस पाहिजे असतील तर या आयफोनचे इमोजीस इथे आहेत, बघू शकता असले इमोजीस. तर तुम्हाला पाहिजे असतील तर मी टेलिग्राम चॅनलवरती त्या फोनची लिंक आहे ना मी ते पिन केलेले आहे. तर तिथं लिहिलेलं आहे आयफोन म्हणजे I O S font म्हणून, तर ते टेक्स्टला ते फॉन्ट आपल्याला ॲड करून घ्यायचं, मग इझिली आयफोनसारखं इमोजीस आहे तर दिसायला सुरुवात होईल. तर आता मी हे तुम्हाला सांगितलं दोन, तर ते तुम्ही दोन ॲड करून घ्यायचे. आणखी थोडं पुढे आल्यानंतर ना ग्रुप वन नावाची आणखी एक लेअर दिसेल सात पॉईंट नऊच्या बीटवर बीटच्या पुढची, तर त्या लेअरवरती सुद्धा मगा सांगितलेल्या पद्धतीने ॲड करून घ्यायचं आहे आपण. ते पुढच्या लेअरवरती सुद्धा ॲड करून घ्यायचे. इथे आठ लेअरवर वरती मी मगाची पद्धत सांगितलेली आहे ना ते ॲड करून घ्यायचे ह्या आठ वरती. त्यानंतर आता थोडंसं पुढे येऊन इथे ग्रुप थ्री नावाची जी लेअर आहे ना ती बंद झालेली दिसेल, ते ऑन करून घ्यायची. त्यानंतर ना इथे धीरज स्टोरी नावाची जी लेअर आहे ना फोटोची, त्या फोटोच्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन या नावावरती क्लिक करून खाली स्क्रोल करून आपला इमेज सिलेक्ट करून वरच्या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून रिप्लेस करून घ्यायचे. तर इझिली दिसायला सुरुवात होईल आपला इमेज. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती सुद्धा असंच करायचं आहे. फोटोला कलर अँड फिलमध्ये जाऊन चार नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करून ते खाली नंबरवरती क्लिक करून आपला कोणताही इमेज ॲड करून घ्यायचे. तर आता इमेजेस ॲड करून घ्यायचे, ते पुढचे दोन तुम्ही ॲड करायचे दोन लेयर्सला. तर इमेजेस ॲड केल्यानंतर ना मी आता ट्रेक वरच्या कोपऱ्या म्हणजे वरच्या टेक्स्टचा प्रॉब्लेम सांगतो. तर आता ग्रुप थ्रीवरती क्लिक करायचे ते मधल्या, त्यानंतर ना ब्लाइंड आयकॉन ऑप्शनमध्ये यायचे. त्यानंतर ना इथे नॉर्मलवरती सेट करून घ्यायचे, मग इझिली दिसायला सुरुवात होईल. आता या पुढच्या लास्टच्या लेअरवरती येऊन ते याची ऑपिसिटी आहे ना ती कम केलेली आहे, ते वाढवून घ्यायचे, तर इझिली होऊन जाईल. तर आता इथे खाली माझा लोगो दिसत आहे इथे Vedant Editing म्हणून, तर तिथे तुमचा लोगो लावण्यासाठी इथे ख-, स्टार्टिंगला येऊन इथे वरी यायचे. त्यानंतर ना ते लोगोचे लेअर आहे ना या लेअरवरती क्लिक करून एडिट टेक्स्टवरती जाऊन आपल्या इन्स्टा I डीचं किंवा यूट्यूब चॅनलचा जो, अं, हे असतो ना ते टेक्स्ट ॲड करून घ्यायचे इथे. तर बघू शकता मित्रांनो इझिली होऊन जाईल. आणि दुसरीकडे तुम्हाला सेट करायचं असेल त्याच लेअरवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन ते कमी तुम्ही दुसरीकडे दुसरीकडे कुठे देखील सेट करू शकता. मी इथे खाली ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे ना व्हिडिओ बनवून रेडी होऊन जाईल. तर आता आपला व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी एक वेळेस बॅकवरती प्रेस करायचे, त्यानंतर कोपऱ्यातल्या शेअरच्या ऑप्शनवरती प्रेस करून एक्सपोर्टवरती प्रेस करायचे, तर इझिली आपला व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आज आजच्या व्हिडिओमध्ये आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि मी पुढच्या व्हिडिओमध्ये आजच्या कमेंट्स दाखवणार आहे. तर प्रत्येकाने व्हिडिओला ना कमेंट करा. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.